माढ्याहून बार्शीकडे दुचाकीवरून येणाऱ्या सेवानिवृत्त एसटी कर्मचाऱ्यास दुसऱ्या एका दुचाकीने जबर धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात बार्शी सोंदरे गावाजवळील रोडवर तीन जानेवारी रोजी रात्री सात वाजता सुमारास घडला. दत्तात्रय अंबारुषी देशमुख, वय वर्ष एकाहत्तर, राहणार धानोरे, तालुका माढा, सध्या राहणार अलीपूर रोड, बार्शी असे त्या मरण पावलेल्या कर्मचाऱ्याचे नाव असून याबाबत अधिक माहिती अशी की दत्तात्रय देशमुख हे बार्शीतील अलीपूर रोडवर कर्मवीर हाऊसिंग सोसायटीमध्ये राहत असून या दिवशी ते धानोरे, तालुका माढा येथे स्वतःच्या गावी शेतात गेले होते. परत गावाकडून पानगाव येथे मार्गे बार्शीकडे दुचाकीवरून येत असताना बार्शीकडून समोर येणाऱ्या दुचाकीने त्यांना जबर धडक दिली. त्यात ते गंभीर जखमी झाले. पोलिसांनी तात्काळ खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी त्यांना दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ते मरण पावले. ग्रामीण रुग्णालयात त्याचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. व या घटनेचा पुढील तपास पोलीस संदीप पाटील करत आहेत.